Kolhapur जिल्हा गोकुळ दूध संघ यांच्या वतीने एक सप्टेंबरपासून गाईच्या दुधात व म्हशीच्या दुधात प्रति लिटर एक रुपयांची वाढ केली असून ही वाढ शेतकऱ्यांना एक फसवणूकच केल्याचे शेतकरी आणि दूध उत्पादकातून बोलले जाते. Kolhapur जिल्हा शेतकरी संघटना ॲडव्होकेट माणिक शिंदे आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हा अध्यक्ष Kolhapur जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी ज्योतिराम घोडके वडणगे, अनिल जाधव माझगाव, मच्छिंद्र पाटील, अनिल कुरणे, प्रयाग चिखले, राजाराम पाटील खेबवडे, अनंत जाधव माझगाव यांच्या नेतृत्वाखाली Kolhapur जिल्हा गोकुळ दूध संघाचे चेअरमन माननीय श्री नवीद मुश्रीफ साहेब यांना गाईच्या दुधात प्रति लिटर पाच रुपये ते सात रुपयांची वाढ व्हावी. एक रुपया वाढ देऊन शेतकरी आणि दूध उत्पादक यांची चेष्टाच केल्याचा हा प्रकार आहे. पशुपालन उत्तम व्यवसाय, अडचण असताना गाईच्या दुधात आणि म्हशीच्या दुधात एक रुपयाची वाढ करून हा व्यवसाय अडचणीत आणण्यापेक्षा गाईच्या दुधाला चेअरमन साहेब यांनी पाच रुपयांची ते सात रुपयांची वाढ करण्याच्या काळाची गरज आहे. Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटनेचे जिल्हाध्यक्ष आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी ज्योतिराम घोडके यांनी चेअरमन साहेबांनी एक रुपयाची वाढ न करता पाच ते सात रुपयांची वाढ करावी, अन्यथा आपल्या Kolhapur जिल्हा गोकुळ दूध संघासमोर उपोषणाला बसणार असल्याचे वडणगे तालुक्यासह जिल्ह्यातील उत्पादकांना सांगितले. पशुखाद्याचे दर गगनाला भिडले आहेत आणि एक रुपया वाढ होऊन हे शेतकऱ्यांना दूध उत्पादकांना मान्य नाही. एक तर राज्य सरकारने गाईच्या दुधाला प्रति लिटर सात रुपयेप्रमाणे अनुदान जाहीर केलेले तालुक्यासह जिल्ह्यातील पंचवीस टक्के लोक वंचित असून दूध उत्पादकांचा अनुदानाचा लॉक फोल्डर ओपन करून वंचित लोकांना अनुदान मिळावे यासाठी शेतकरी संघटना ॲडव्होकेट माणिक शिंदे आणि ज्योतिराम घोडके यांनी दुग्धविकास मंत्री, रजिस्टर ऑफिस आयुक्त यांना निवेदन देऊन पण त्यांनी हा फोल्डर ओपन केलेला नाही. एक्केचाळीस कोटी का मंजूर केले असे Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हा अध्यक्ष ज्योतिराम घोडके वडणगे यांनी रजिस्टर ऑफिसच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले. याचा विचार करून गोकुळ दूध संघाने गाईच्या दुधात प्रति लिटर सात रुपयांची वाढ करावी अशी मागणी दूध उत्पादक आणि शेतकऱ्यातून होत आहे. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.